नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हरतालिकेच्या दिवशी विवाहित महिलांनी हे खाऊनच उपवास सोडावा, शंभर टक्के तुमचा उपवास पूर्ण होईल. मित्रांनो, हरतालिका विवाहित महिलेचा अत्यंत खास दिवस मानला जातो. या दिवशी विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी हरतालिकेचे व्रत करत असतात. हे व्रत महादेव आणि पार्वतीशी निगडीत व्रत मानले गेलेले आहे. त्यांना प्रसन्न करण्याचे हे व्रत मानले गेलेले आहे. यावर्षी हरतालिका सहा सप्टेंबर शुक्रवारच्या दिवशी आहे. हरतालिकेच्या दिवशी विवाहित महिला पूजा करतात, अखंड आणि कडक कठीण असा उपवास करतात. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. आणि या उपवासाचे काही नियम असतात. काही गोष्टी खायच्या असतात तर काही गोष्टी अजिबात खायला नाही सांगितले जाते. परंतु उपवास सोडताना काय करावे आणि कोणती एक अशी गोष्ट खाऊन आपण उपवास सोडला पाहिजे याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पूजेमध्ये अनेको प्रकारच्या वस्तू अर्पण करत असतो. त्यामध्ये असते कणीस, काकडी, सफरचंद, केळी अशा अनेको फळं टाकत असतो. परंतु फळं तर खाऊ शकतो आपण उपवासाच्या दिवशी, पण काकडी खायची नसते. काकडी खायला नाही सांगत. कंदमूळ हे खायचे नसते आणि उपवास सोडताना काकडी खाऊनच आपण उपवास सोडला गेला पाहिजे. काकडी खाऊनच. काही ठिकाणी काकडी खाऊन उपवास सोडतात, म्हणजे काकडीचा एक फोड खायची आणि मग आपण जेवण करू शकतो, पण आधी सुरुवातीला काकडी खाऊनच आपला उपवास आपण सोडवायचा असतो. काही ठिकाणी गणेश चतुर्थी असल्यामुळे गणपतीची स्थापना झाल्यावरच उपवास सोडतात आणि गणपतीची स्थापना झाली तर काही ठिकाणी मोदक खाऊन उपवास सोडला जातो. परंतु विधीनुसार, शास्त्रानुसार असे सांगितले गेले आहे की काकडी खाऊनच आपण हा उपवास सोडला पाहिजे. तर तुम्हीही तुमचा उपवास गणेश चतुर्थीच्या दिवशी काकडी खा आणि मगच उपवास सोडा. आणि उपवासाच्या दिवशी अजिबात काकडी खायची नाही. काकडी खाल्ली तर उपवास सुटतो, म्हणून दुसऱ्या दिवशीच तुम्ही काकडी खायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.